Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. Beed जिल्ह्यामध्ये आणि Beed शहरामध्ये बीडचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी एक नवीन संकल्पना राबवली. सरकारी कार्यालयामध्ये येणारा प्रत्येक कर्मचाऱ्याच्या डोक्यावर हेल्मेट असावं, कारण तशी सक्तीच या ठिकाणी लागू केली आहे. तर त्यासाठी Beed वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षकांना यांचे पत्र तयार केलं आणि Beed शहरामध्ये जे काही शासकीय कार्यालय आहे त्या दारामध्ये कर्मचाऱ्यांना हेल्मेट नसेल तर त्यांना 1000 रुपयाचा फाईन गेल्या आठवड्याभरापासून दिला जातोय. त्याच धर्तीवर Beed शहरामध्ये अनेक वाहतूक शाखेच्या माध्यमातून कारवाई केली पाहायला मिळाली. आज आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, कोर्टाच्या परिसरामध्ये. याच परिसरामध्ये रॉंग साईडने जाणाऱ्या काही दुचाकी गाड्या आहेत, फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, यांच्यावर दंडात्मक कारवाई पोलिसांकडून केली जाते आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर मागच्या वर्षभरात याच रस्त्यावर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक जण वाहतुकीच्या माध्यमातून जे काही रॉंग साईडने गाड्या चालत असतील, भरधाव वेगाने गाड्या चालत असतील, अपघाताच्या घटनेमध्ये अनेकांना आपला प्राण गमावा लागला आहे. त्याच धर्तीवर हेल्मेट डोक्याला असणं त्यामुळं किमान गतप्राण होणार नाही याची खबरदारी शासन प्रशासनाने घेतल्यामुळं या रस्त्यावर पोलिसांकडून दंड आकारला जातोय. आता या ठिकाणी रॉंग साईडने जाणाऱ्या गाड्या, पत्रकार आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, सर्वसामान्य प्रतिष्ठित नागरिक यांचा देखील समावेश आहे. तर काही तरुण आहेत, ट्रिपल सीटच्या माध्यमातून रस्त्यावरून जाताना नक्कीच या ठिकाणी कारवाई केली जाते. माझ्यासोबत वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक जाधव सर आहेत. काय वाटतं एकंदरीत पाहायला गेले, काय संकल्पना आहे, काय सांगाल?
संकल्पना जे आहे ते शहरामधील नागरिक किंवा जे जिल्ह्यातून आपल्या न्यायालयामध्ये लोक येते त्यांना एक स्वयंशिस्त लागावी आणि त्यांनी रॉंग साईड आपला जीव धोक्यात घालू नये त्याकरता हे दंडात्मक कारवाई चालू आहे. पण आमचं जनतेला आव्हान आहे की त्यांनी थोडा त्रास होईल, पण नगर रोड मार्गाने आपल्या कोर्टामध्ये यावं.
Beed जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती लोकांचा अपघातामध्ये मृत्यू झाला? एकंदरीत आकडेवारी पाहिली तर खूप मोठी आहे. मात्र अशा घटना टाळण्यासाठी काय केलं पाहिजे एकंदरीत रस्त्यावर?
आम्ही आमच्याकडून वेळोवेळी हेल्मेटच्या कारवाया चालू आहेत, अजून सायलेन्सरच्या कारवाया. आम्ही जास्तीत जास्त नियमांची प्रत्येक शाळेमध्ये जाऊन नियमांची नागरिकांना आम्ही जास्तीत जास्त नियमांचं हे करतो. पण स्वतः जनतेने स्वयंशिस्त बाळगून स्वतः म्हणजे आपला अपघात होणार नाही, आपण प्रत्येक म्हणजे स्वतः जीवाची काळजी घ्यायला पाहिजे.
नक्कीच पाहायला गेलं तर या रस्त्यावर रॉंग साईडने जाणारे एक नव्हे, दोन नव्हे, तर मिनिटाला कमीत कमी 30 ते 35 जण या रस्त्यावरून रॉंग साईडने जातात. त्यामुळे अपघाताचं निमंत्रण, अपघाताला निमंत्रण या ठिकाणी नक्कीच होताना सुद्धा पाहायला मिळते. मात्र अशा मोटरसायकल धारक आहेत त्यांच्यावर दंडात्मक कारवाया पोलिसांकडून केल्या जात आहेत. त्यामुळं काही जणांची होईना का पण शाब्दिक चकमक नक्कीच होते, कारण जो तो स्वतःला शहाणा समजत पोलिसांना येड्यात काढण्याचा प्रकार या रस्त्यावर घडताना सुद्धा पाहायला मिळतोय. कारण पैसे नसतात तर ऑनलाईन फाईन 100% मात्र पोलिसांकडून दिला जातोय. याचा सुद्धा यांच्या कारवाईचं कौतुक केलं जात आहे.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर.